बाबा आपण गरीब का बापू तुझा बाप ठेकेदार आहे कोणत्या कंपनीचा मालक किंवा सरकारी नोकरीवाला नाही अलगा बाबा हो पण मला माहित आहे थे सप्पा ठेकेदार माणूस सरकारी नोकरी पेक्षा जास्त कमवते हो तुमच्या बाहेर लपडे नसते तर आज आपण शाहुकार असतून बे गण्या शाहूकार असतून नाही मी शाहूकार आहो तू गरीब आहेस अगा बाबा तू बाप होस का साप फुसू फुसू डसतेस मालक तुला सांगतो गण्या तुझ्या आज्यानं जरी का त्या काळात जमीन नसतं विकलं ना तर आपण एवढे शावकात असतून का पैसे कोटी खर्च करू म्हणून माणूस ठेवा लागला असता पण बुडग्या बाबाने तर साठ एकर जागा विकलन त्याने आपल्याकडे शंभर एकर जागा होती पण बाकीची चाळीस एकर गेली कुटी। तो ते मी विकलो त्याने विकून का केल्या अभे तुला का सांगू त्या टायमामध्ये मी मस्त गोवा फिरलो लंडन स्वित्झरलँड न्यूयॉर्क सप्पा फिरून येऊन गोव्यामध्ये जाऊन मस्तच सट्टा खेळलो सट्टा खेळून गावी आलो ना गावा मंदी नाटक भरवून बाया नाच लो बाया मस्त शेवक केलो मी हो थोडीशी तरी लाज वाटते का बाबा तुले पोरी खेळवाच्या वयात मला सांगतेस का बाया नाचवलो तेच चाळीस एकर ठेवला असता तर तुला इकडे येऊन सिमेंट गिट्टीचे काम नसते करावं लागला जा जा गोळा आण कवच्या घरी विसरला जा घेऊन ये <laughs> माझा बाप लडकी बाज होता मला ते विश्वासच नाही होत आज हला का शांताराम भाऊ चेहऱ्यावर कुत्रा मुतल्यासारखा थुतूर केला आहेस ना अगा का सांगू आता तुले मोहन भाऊ माझा पोरगा मला तोंडावर तोंड दे दे मी म्हणलो का पोरगा करीन तर माझा पोरगा निंगला बापू बदमाश कसा होते का माझा फ्युचर शांताराम भाऊ हा तुमचा पहिलाच पोरगा हो ना हो पहिला ना आखरी पोरं असे राहते म्हणून माहित नव्हता हम्म आता नाही करू पैदा मी पोरं शांताराम भाऊ तुम्ही तुमच्या पोराचा नवस केला का न, नवस इकडे पहा पोरगा जर का एकदम हल्ल्यासारखा लवत असेल तर त्याचा नवस करणे जरुरी आहे शांताराम भाऊ पण मी असा काही विचार केलो नाही रे विचार आता करावा लागल शांताराम भाऊ जंगलातल्या देवाला बकरा अर्पण करा बकऱ्याची बली देऊन तुमच्या पोराचा नवस करा शांताराम भाऊ मग पहा तुम्ही तुमचा पोरगा कसा सुधारते नवस केल्याने माझा पोरगा सुधरेल फक्त सुधरेल नाही तर त्याची प्रॉब्लेम जडापासून मुळापासून खतम होऊन जाईल खतम का मोहन भाऊ माझा पोरगास एक मोठी प्रॉब्लेम आहे त्यामुळे मोठी प्रॉब्लेम राहील प्रॉब्लेम तर आमच्या मांगा आहे तुमच्यावर जंगलातला देव नाराज आहे शांताराम भाऊ तुम्हाला एवढी साधी गोष्टी समज कशी नाही हो का तुम्ही ठेकेदार माणूस मग आता का करू मी तुमच्या रिश्तेदाराला फोन लावून सांगा का गण्याचा नवस करत आहो म्हणून आणि नवसासाठी पाहुणे बोलवा गावातल्या लोकायला बोलवा आणि एक चांगला पन्नास किलोचा बकरा गण्याच्या नवसासाठी कापा जंगलातल्या <laughs> देवाला मोठा डगर बकरा दिला तर जंगलातला देव मोठ्याने खुश होते नवस करा तुमच्या पोराचा शांताराम भाऊ नवस करा नवस हो हो, हो आताच मी शांतीला सांगतो आपल्या माहेरच्या फोन करून सांग का गण्याचा नवस करत आहोत म्हणून गावातही सांगतो मोहन भाऊ पण मोहन भाऊ तू बापा मी सांगेन ना मीच नाही तू नाही बोलावशील तरी मी येतो शांताराम भाऊ आता जातो आणि घरी सांगतो पाय मी जमला विषय माझा आता मस्त बकऱ्याची मटण खाईन एका दिवसाचा ताल जमला रे पावा। बे, गन्या। बावा बे गण्या का हो का बाबा झोपू दे ना मामाच्या जा गावाला जातेस का बे त्या चोराच्या गावाला मी नाही जात घ्या जाणार रे बापू मामा तुझी वाट पाहताय रे त माझे माये या कामासाठी आले कामाल तो काम सांगा म्हणतो बापू तुझा नवस करून का रे माझा नवस हो कोण्या देवाल अबे त्या जंगलातला देवाल दे तुझा नवस करावं लागते गण्या आता तू आमच्या खानदानचा वारीस पहिला पोरगा होस तू आमचा एकत मला तर वाटला सतरा पोर आहेत तुम्हाला खानदानचा वारीस जसा काही माझा बाप अंबानी लागला धोड्यात टाका तुमचा नवस न फवस मला झोपू द्या त्याने हा कुलूर कोण बंद केला बिल नाहीये का बे अग बाबा बिल येते म्हणून कुलूर कोण बंद करते का मारावाचा विचार करतास का तू एवढा आहे तर जास्त कमाई, कमाई करून पाय मग समजते घरी बिगारबाजी केल्यानं नाही हो बापू द्या ना तुम्ही नवसाचा बोला चाल उठ पाहुण्याला फोन कर आणि माझ्या नवसाला येवा म्हणून जाय तू सांगून दे पोळ्या करायला या म्हणून कोण्या पाहुण्याला फोन करू जी ना आई तू कोण्या बायाला लोक सांगायला येऊ पोळ्या करायला ये म्हणून बाया पोळ्या करावाच्या सोडून निसत्या चुगल्या करते एका ते पाहुणे जेवाला येते म्हणतात काउन नाही घेऊन येत आपल्या घरून हेच तुझी मुजर मस्ती करायची आहे बाय तुझा नवस झाल्याशिवाय तू काही शांत बसत नाही अगा बाबा मला शांत बसावायचा आहे माझा लग्न करून दे नवस नाही अबे लग्नाची तरी वय झाली बे तुझी लग्नाच्या पहिले लहानपणी नवस करते पहिला पोराचा तर जा बाबा दुसरी बायको कर तिला पोरं कर मग करजो त्याचा नवस माझा नवस नको करू अबे गण्या आता बापाले असा बोलशील का बे तू तुम्ही दोघं बापले असे झगडत राहा मी जातो बाय सांगून येतो पोळ्या करायला येवा म्हणून माणसाची जात मनावाना मोठी खराब रे बाबा ए बाय आई का म्हणते तुम्हाला अबे गण्या आईचा सोड आता आपण नवस करून तर तुझी इच्छा पूर्ण होईल चांगला जीवन जाईल तुझा माझी इच्छा पूर्ण होईल मग मग माझी इच्छा कशी आहे माहिती आहे का तुम्हाला कशी आहे मला रस्त्यामध्ये चालता चालता करोड रुपयाची बॅग भेटावा म्हणजे जिंदगी भर मला कमवायची काही गरज नाही तशीच दरवर्षी बॅग भेटत राहावा होईल का माझी इच्छा पूर्ण आता उठ गण्या चाल नवसासाठी बकरा घेवायला जाऊ बकरा लहान घेऊन का मोठा बावा <laughs> अभे मोठा घेऊ पुऱ्या गावाला जेवण देतो मी कधी खाल्ले नसतील अशी मटण चारतो मी आजच्या पोराचा नवस करता हो का मजा बाई हो लमच्या दोन साइड चा ठेकेदार का बनलास अंबानी सारखी करून राहिलास अगं या लोकाला जेवण देण्यापेक्षा मला दंड्याची सायकल घेऊन दे कम से कम तुझ्या सुनेला बसवून फिरीन अबे आता नसो माझ्या बाबा तू बाप कमी राक्षस जास्त आहे नवसाच्या बहाण्याने माझा टकला करावा पाहिजेस पाहिजे तू कन्या तुझा नवस करणे जास्त जरुरी वाटते मला आता किती चबर चबर समोर कोण आहे का विचार नाही कोण आहे समोर माझ्या ठेकेदार मिस्त्री कामगार सांभाळणे अव्या घोला सिमेंट धरून घर बांधायला लागलास नवस म्हणून आता गोष्टी झाल्या असतील तर उठ आणि माझ्या बापाने नवस ठेवलं नाही बे माझा जेवण करायला ये तुझा नवस पाहून तुझाच राहू शकते का माझा नाही राहू शक कसाही माझा बाप म्हणे नवस केल्यावर माझ्या जीवनात लगेच बदल येईल म्हणे अबे भोंगड्या बदल येवाचा आहे तर माणसात बदल पाहिजे ना माणसात सुधारण्याची ताकद पाहिजे ना भाऊ ते टोले का वाटते बे मी सुधरू नाही खतम होईल पण तू सुधरू नाही पण आता माझ्या बापान माझा नवस ठेवलं नाही आता नवसाला येतो माझा जिगरी दोस्त होस म्हणून सांग ना तुला गे भाऊ बकरा असेल ना बे नसे आम्ही पांढरी कोंबडी ठेवलून छी पांढरी कोंबडी ते पिचन हगी पाहून बे नाही जा का तुला अबे तर साध्यासाठी वांग्याची भाजी ठेवली आहे बे। बे का भाऊ तू ठेकेदाराचा पोरगा न पांढरी कोंबडी ठेवलास का मोठा डगर ठेवला ठेवायला पाहिजे तू येच नाही का अडबे घरी घेऊन येईल अबे मजा केलो बकरा ठेवलाय पन्नास किलोचा माझा बाप म्हणे पुऱ्या गावाला जेवण देतो म्हणे बकऱ्याच्या मटन चा, चा। माझा नवस पुऱ्या लग्नासारखा जोरा जरात करणार बाबा चांगल्या जोरात नारळ फोड देवाला माहीत झाला पाहिजे गण्याचा नवस आहे म्हणून माये माझ्या पोराचा नवस होत आहे मला खुशी झाली गणे खुशी झाली प्रॉपर्टी मध्ये नवीन एक हिस्सा मी oh, no. दोन चार घरी आमंत्रण सांगाल का गेलो तर तुम्ही खुशी केले बकऱ्या खुशी म्हणजे मला आनंद झाला आनंद तिसरा पोरगा हे गण्या चांगला वाटत आहे म्हणते माझ्या पोराचा नवस होत आहे काही बोलतेस का माय तगा बाबा मजा केलो माझे मायबाप माझे दोस्त आहेत ना घे घे शांताराम भाऊ का घे घे म्हणते सरपंच सबर ठेवलं उपाशी पोटी आलास का तू हा चाचा सुरील धार लावून आल्या का नाही अबे गण्या लावलो सुरील पुरी धार लावलो घ्या घ्या पुजारीजी नारायण माझ्या फुटत नसे मग फोडीन पहिलं तुम्ही पूजा करा माझ्या पोराचा लवकर लवकर नवस करावा हो लागते आता का म्या म्या करत आहे तुला आम्ही पैशाने घेतलून न तुझी आता भाजी करतो ना आम्ही मस्त खातून हो आई मसाले चांगले फिलू ठेव ठेवजो भाजी पूर्ण चविष्ट बनली पाहिजे हो पुजारीजी कोणाची वाट पाहता तुम्ही पुजारी हा ता मंत्र कसे हो गेला भाऊ बोलणार कमसे पाहत आहोत अबे गण्या मोहन भाऊ कुठे गेला मोहन भाऊ नशी दिसत ना नवसाचा प्लॅन त्यानं सांगला ना तोच गायब झाला अजी पप्पा आम्ही गेलतो त्याच्या घरी तो आंग दूध होता त्याने त्याची बायको त्याची पाठ घासून देत होती त्याने म्हणला आम्ही थोड्या वेळात तिथून मला माहित आहे पप्पा तुमचा मित्र निष्ठा जेवाच्या कामावर येईल शांताराम भाऊ तुमचा बाप कुठे गेला घरण्याचा आधार तर नशी दिसत तो गेला बुडगा तिकडे रशी आलं तेल लावाल बुडग्याला टाका खड्ड्यात माझा नमस्कार पहिल्यांदी ए बकरी का हम्य हम्य करते रे अरे थांब कापतून काप तुर न तुझा oh, no. गण्या भाऊ ते स्त्रीलिंग नाही पुल्लिंग हो बकरा हो बकरा तू कोटी पाहिलाच बे अबे गण्या भाऊ खाली घुंगरू लटकत आहेत तरी माझे खारक बदाम कोट आहेत मालकाने अजून दोन पिपे तेल देणार होत्या गेली माझी दक्षिणा अगा बाबा पुजारी बोलला होऊन गा या, या करत होता तुला आम्ही का चोर का तुझी पूजा झाल्यावर तुला आम्ही दक्षिणा देणार नव्हतून अगा माझा बाप ठेकेदार आहे ठेकेदार बाबा याला एक त्या जागी दोन पिपे तेल द्या का पुजारीजी घ्या घ्या घरा आता लवकर पूजा चालू बोला जंगलातल्या देवाच्या नावानं ग् अकरा कापू अगा बाबा तुस म्हण जंगलातला देवाच्या नावानं बकरा कापू नवस झाल्यावर माल का देशील बापू माझ्या मंत्राईन देव प्रसन्न होईल भविष्य तुझा अंधारातून उजेडात जाईल खरंच जाईल का बाबा काच बोलशील ना उद्या कोण म्हणून ओळखशील नाही आम्हाला अबे माझी का एकच पूजा हो का बे हे जेवढी माझी वय नाही त्याच्या चारपट पूजा केला मी ना ठीक आहे मग कंटिन्यू करा घ्या हाती सुरी कापा बकऱ्याची दोरी यम, यम, यम है हम यम यम है हम यम, है हम बाबा बच्चे हैं अब दर्द सहने का ना है जी दम ऐसे लग रिया जैसे ढूँघन में हो बम पापों की सजा देने वाला नरक का राजा हूँ मैं अबे बेजुबान जानवर आले मारता नहीं सोच नही सोचला कितनी दर्द होता असल तो का गलती होती बेटा बिचारा बकरे जी जो तुम्हें पहले कापा ले निकाले हो क्या अगा यम देव बावा माझ्या बापाने म्हणले का माझ्या नवश करू जंगलातल्या देवाला बकरा कापू मग का देव खुश होते म्हणे आणि खुश होऊन माझ्या जिंदगीत खुशीच खुशी येते खुश करायचा होता मग आपला रक्त काऊन नाही व्हायलाच बेंगार्या कसा वाहू हात कापलो तर बुई होते ना मग तुमचा हात कापला तर बुई होते आणि त्या बकऱ्याची गर्दन कापाचा विचार कसा केला बे किती स्वार्थी झाल्या रे तुम्ही मनुष्य तुमचा चांगला होवा म्हणून दुसऱ्याच्या जीवाची बडी देता तेही देवाला खुश कराले गा पण या पापा मध्ये मी एकटाच थोडी होतो अजून लोक होते ना माझ्या का बाबा अभे गण्या आम्ही इकडं आहून अभे मस्त शेक लागत आहे बापू हात पाय मोकळे आहेत पण अजिबात हालत नसे या आगी मध्ये शेकू शेकू मागचा भाग जरत आहे बे अभे मोठ्यानं आग होताय बे बाप रे एक मिनिट यंदे बाबा माझी आई नाही दिसत आहे की <laughs> गन्या मला वाचवणार रे बघ पण देव बाबा माझ्या जिंदगी मधल्या सप्प्या पापाय मंदी साथ देणारा माझा मित्र असतो दिसत डेंग्या कोटी गेला डेंग्या आहे ना तोही आहे काय अरे गण्या भाऊ नसतो खाल्लो बे बकऱ्या की मटण आलो बे तुझ्या नवसाले अभे म्हणजे माणूस की नावाची गोष्ट नसे बे साला पहिले मला कोणत्यात नेऊन मस्त दाबू दाबू मारला आणि आता या कडे आहे अगा यम देव बाबा जाऊ दे जा पुढे पासून आम्ही असं नाही करून ना अभे तुमच्या पापाचा घडा पहिलाच भरला होता गण्या पण तो घडा साईड करून मी ड्रम लावलो होतो ड्रम पण तोही तुझ्या पापाने भरून ओव्हरफ्लो झाला आता तू, तू कर्माचे फळ भोगत बस या नरकामध्ये पण यमदेव बाबा तुम्ही मोठे पाप केल्या होत्या काजी नाही म्हणजे तुम्ही चांगले कर्म केले असत्या तर स्वर्गात असत्या ना नरकामध्ये आमच्या सोबत का करता <laughs> याच्या मित्राच्या साइडला अजून एक गरम तेलाची कडे लावा बर <laughs> अगा यमदेव बाबा